चला, तिखट आलेलं आहे गावावरून आणि आता आपण भरायला घेऊयात. तर मी नवीन खट्ट अशा काचेच्या भरण्या आणल्या आणि मस्तपैकी रेग्युलर वापरासाठी मी या काचेच्या भरण्या वापरायला काढल्या. खूप छान आहेत आणि म्हणतात प्लास्टिक वगैरे वापरू नये म्हणताना मग मी थोडंसं काचेचा सामानाचा स्टोर आहे तो मी माझ्या घरामध्ये वाढवायचा प्रयत्न केलेला आहे. तर आता तिखटाची स्टोरी सांगते. तिखट बऱ्याच दिवसापासून माझं संपलेलं होतं आणि मामाची बायको म्हणजे माझी मामी, तर त्यांनी मला हे तिखट मस्तपैकी छान असं डंकावरती कुटून बारीक छान असं करून दिलेलं आहे. आणि महिना दीड महिना झाला आम्ही हिरवी मिरची आणि फक्त लाल तिखटाचा म्हणजे फक्त मिरची पावडरचा वापर करत होतो. आता म्हटलं मम्मीला तरी आणि सासूला किती तिखट मागायचं. आणि इथे मुंबईमध्ये तर बऱ्यापैकी प्रमाणामध्ये काही योग्य प्रमाणामध्ये ते सामान देत नाहीत. आमच्या इकडे कसं फक्त 1 किलो मिरच्या मागितल्या की त्याचं बरोबर प्रॉपर सामान ते लोक करून देतात, त्याच्यामुळे मग टेन्शनच नाही. मग म्हटलं आता तिखट बनवते तर मिरची पावडर नको का बनवायला, आणि आंबे हळद पण त्यांच्याकडूनच घेतली. आणि दुसरी गोष्ट, लाल मिरची पावडर आहे ती मी अर्धा किलो बारीक करून आणलेली आहे. जवळपास 2.5 किलो तिखट माझं जो घाटी मसाला आहे तो बनलेला आहे. तर बऱ्याच दिवसापासून तिखटाची जी चणचण किंवा वणवण होती माझी ती अखेर संपलेली आहे. आणि छान अशा या भरण्या बघून मला इतकं आनंदी होतं आहे की त्याला शब्द नाही आहेत. मी thank you so much मामी असं म्हणेन त्यांना, कारण की बरेच दिवस झालं तिखटावरून आमच्यामध्ये म्हणजे वातावरण थोडंसं टाईट होतं आमच्या घरामध्ये. तिखट कुठे बनवायचं किंवा कसं बनवायचं काय काय चालू होतं. सो ते अखेर संपलेलं आहे. मुलांच्या शाळा सुरू असल्यामुळे आम्हाला ना कुठे जाता येत नाही आहे ना कुठे गावाला फेरफटका मारता येत नाही आहे. तर त्याच्यामुळे मग म्हटलं आता ठरवलं की मामीकडून तिखट घ्यायचं बनवून. मग त्यांनी छान असं तिखट बनवून दिलं, लाल मिरची पावडर करून दिली. किती छान असं हे तिखट दिसत आहे बघू शकता तुम्ही. लाल मिरची पावडरचं काय काय करायचं ते तुम्हाला नंतर सांगते मी. आणि जो घाटी मसाला आहे तो सुद्धा छान मस्त वास येतोय आणि छान असा ताजा ताजा मसाला केला की चटणी भाकरी किंवा चटणी चपाती खायला कोणाला आवडते कमेंट सेक्शनमध्ये नक्की येऊन सांगा. तर आता हे आहे मीठ. आता तुम्ही म्हणत असाल हा मीठ का दाखवायला लागली ही, तर हे घरी बनवलेलं सेंधो नमक आहे. याचे खडे मिळतात बाजारामध्ये आणि ओरिजिनल असतं ते आणि खायला सुपर आणि ऑथेंटिक असं हे बनवतो आपण घरी आणल्यानंतर. आणि मी हे पहिलं प्युरोचं वापरत होते 112 रुपयाला पॅकेट, पण ते कोणीतरी सांगितलं की ते सुद्धा इतकं प्युअर नसतं, मग हे बनवायला चालू केलं मी. आणि हे मीठ उपवासामध्ये वगैरे वापरलं जातं आणि आयुर्वेदामध्ये खूप महत्त्वाचं याला स्थान आहे.
जे सेंदो नमक आहे त्याचं तुम्ही याला हिमालयीन मीठ असंही म्हणू शकता किंवा मग ब्लॅक साल्ट म्हणू शकता किंवा खडा नमक म्हणू शकता. आणि मार्केटमध्ये जे दुकान असतात तिथे इझिली तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. त्यामुळे तुम्ही जे नमक वापरताय ते आजच बंद करा आणि हे सेंदो नमक वापरायला चालू करा. तर याचा डिटेलमध्ये कधीतरी व्हिडिओ मी घेऊन येईल, म्हणजे कसं बारीक करायचं किंवा कसं वापरायचं ते. आणि खूप छान आहे, पहिल्यासारखी मीठ आता राहिलेली नाही आहे. त्याच्यामुळे मग हा कुठेतरी माझा प्रयोग असतो की आपल्या घरच्यांना चांगलं अन्न किंवा चांगल्या गोष्टी खायला पोटात जाव्यात म्हणून मग हा एक छोटासा मी प्रयोग केलेला आहे माझा घरगुती. तर तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की येऊन सांगा.